तर पुन्हा एकदा बिग बॉस मराठीची सुरुवात झालेली आहे, पण यावेळेसचं सीझन मात्र हटके होणार आहे. तर मी असं का म्हणते, कारण की यावेळेसची अर्धी कंटेस्टंट तर आपल्या ओळखीचीच आहे, मात्र अर्धी माणसं कोण आहेत हेच कळायला तयार नाही. पण यावेळेसचं बिग बॉस मात्र प्रत्येक घरात पाहिलं जातं हे नक्की. आणि तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल की यामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला किती पैसे मिळत असतील, तर या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. नमस्कार, मी हर्षदा आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या या चॅनलवर. बिग बॉस मराठी सीझन फाईव्ह मध्ये सोळा कंटेस्टंट सामील झालेले आहेत आणि यावेळेस या शोला आपल्या महाराष्ट्राचा लाडका रितेश देशमुख होस्ट करत आहेत. चला तर मग सुरुवात रितेश दादापासूनच करूया. या अगोदर मराठी बिग बॉस या शोला महेश मांजरेकर हे होस्ट करत होते आणि ते प्रत्येक एपिसोडचे पंचवीस लाख रुपये घेत होते, परंतु यावेळेस रितेश देशमुख हा शो होस्ट करत आहेत तर ते प्रत्येक एपिसोडचे तीस ते चाळीस लाख रुपये घेत आहेत.
तर मग बिग बॉस
बॉसच्या घरात राहणारे लोक किती मानधन घेत आहेत ते पाहूयात. यामध्ये सर्वात एक नंबरला येतात धनंजय पवार, जे एक आठवड्याचे साठ हजार रुपये घेतात व दोन नंबरला येते योगिता, जिला एक आठवड्याचे एक लाख रुपये दिले जातात. यानंतर येतात आपल्या मराठमोळ्या वर्षा उसगावकर, ज्यांनी मराठी चित्रपट सृष्टीत अनेक वर्ष गाजवली आहेत आणि त्यांचे भरपूर चित्रपटही सुपरहिट झाले आहेत, तर त्यांना प्रत्येक एपिसोडचे अडीच लाख रुपये दिले जातात. बिग बॉसमध्ये सर्वात कमी मानधन दिलं जाणारा व्यक्ती आहे सूरज चव्हाण, ज्याला प्रत्येक आठवड्याचे फक्त पंचवीस हजार रुपये. तर बाकी लोकांना किती मानधन दिलं जातं हे स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
दिले जातात.